नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण बोरिवलीत आहोत. महाराष्ट्रातील महिलांना एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्रात महिलांच्यासाठी 10,000 ई रिक्षा, पिंक कलरच्या रिक्षा ह्या महिलांच्यासाठी पूर्ण मंजुरी मिळालेली आहे आणि महिला बाल कल्याण विभागाच्या मार्फत 20% हे अनुदान मिळणार आहे. तरी महाराष्ट्रातील महिलांनी आता लायसन काढा, बिल्ले काढा आणि तुम्हाला हे अनुदान हे मिळणार आहे. फक्त 10% मूलधन हे तुम्ही भरायचे आहे. महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून 20% म्हणजे सर्वसाधारणपणे रिक्षाची किंमत जर तुम्ही पकडली तर 2.75 लाख रुपये आहे, म्हणजे 55,000 हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार. परंतु तुमच्याकडं लायसन बिल्ला हवा आहे, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला हवा आहे, पोलीस रिपोर्ट हवा आहे. तर महिलांनो आता लवकर गडबड करा, ही सीमित योजना आहे, फक्त महाराष्ट्रात 10,000 महिलांच्यासाठी आहे. त्यातल्या मुंबईत 1,400 महिलांच्यासाठी आहेत, नाशिकला 700 महिलांच्यासाठी आहेत, नागपूरला 1,400 महिलांच्यासाठी आहेत, ठाण्यासाठी 1,000 महिलांच्यासाठी ही योजना आहे. तर प्रत्येकानं महिलांनी आता पुढं आलं पाहिजे आणि तात्काळ ही लायसन बिल काढा. 3-4 महिन्यातच ऑनलाईन हे चालू होईल, पण ऑनलाईनमध्ये तुमचं लायसन बिलला हा क्रमांक टाकावा लागणार आहे आणि स्वतः तुम्हाला पिंक ई रिक्षा ही चालवावी लागणार आहे आणि तेवढ्याच महिलांना RTO विभागाकडून परवाने मिळतील. हे मात्र प्रत्येक महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. हा व्हिडिओ प्रत्येक महिलांनी शेअर करा, ह्याच्यातून महिलांना रोजगार निर्माण होणार आहे, व्यवसायाची संधी मिळणार आहे आणि आता कामधंदा नाहीत, महिला सुद्धा शिक्षित होऊन. पण आता मात्र लक्षात ठेवायचं आहे, तुमचं वय 21 वर्ष ते 35 वर्ष असेल त्यांनाच अर्ज करता येणार आहे. सीमित योजना आहे, 10,000 महिलांच्यासाठी आहे, पिंक ई रिक्षासाठी आहे. आता रिक्षा घ्यायची तुम्हाला कुठलं टेन्शनच नाही. शासन अधिकृत कंपनी निश्चित करणार आहे, अधिकृत बँक निश्चित करणार आहे. फक्त त्या बँकेत तुमच्या खात्यावरती शासनाचे 55,000 रुपये येणार, तुमचे 10% मूलधन तिथं भरावं लागणार आणि 70% 6 वर्षासाठी तुम्हाला 60 महिन्यासाठी हे कर्ज मिळणार आहे. महिलांनी त्या सुवर्ण संधीचं सोनं केलं पाहिजे आणि प्रत्येक महिलांना आता पुढं आलं पाहिजे. जर मुंबईत 1,400 महिलांच्यासाठी ही योजना आहे, परंतु जर तुम्हाला 1,400च्या पुढची अर्ज आले म्हणजे 4,000 5,000 मुंबईतले अर्ज आले तर इथं महिला बाल विभागामार्फत लॉटरी काढली जाईल आणि फक्त ही 1,400 महिलांच्यासाठीच मुंबईसाठी आहे, महाराष्ट्रात 10,000 महिलांच्यासाठी आहे. तर प्रत्येक महिलांनी ही सीमित योजना असल्यामुळं लायसन बिल्ले तात्काळ काढा. RT विभागाकडून लायसन दिली जातात. वयाची अट्ट मात्र लक्षात ठेवा, 21 वर्ष ते 35 वर्ष. जर तुम्हाला 36 वर्ष झाले असतील, ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद.